छत्रपती शिवाजी महाराजांच्या 345व्या पुण्यतिथीनिमित्त आज किल्ले रायगड येथे झालेल्या अभिवादन कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री अमित शाह उपस्थित होते. अमित शाह यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्याचप्रमाणे किल्ले रायगडाच्या पायथ्याशी पाचाड इथे असलेल्या राजमाता जिजाऊ यांच्या समाधीलाही त्यांनी अभिवादन केलं.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
स्वातंत्र्याच्या शतकमहोत्सवी वर्षात भारत जागतिक पटलावर सर्वोच्च स्थानी असेल असा विश्वास व्यक्त करत याची मूळ प्रेरणा शिवरायांच्या विचारसरणीतून आल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केलंय. छत्रपती शिवरायांना अभिवादन केल्यानंतर आयोजित सभेत ते आज बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी देशाला स्वराज्याचा मंत्र दिला. शिवाजी महाराजांमुळेच देशाला स्वराज्याची भाषा उमगली. आजही संपूर्ण देश नव्हे तर अवघं जग शिवरायांकडून प्रेरणा घेत आहे, असं ते म्हणाले. अमित शहा यांनी आपल्या भाषणात छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता जिजाऊंनी बाल शिवाजीला स्वराज्य, स्वधर्म आणि स्वभाषेच्या विचारांचे संस्कार दिले आणि शिवरायांनी या विचारांचा वटवृक्ष करत हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, असे गौरवोद्गार अमित शहा यांनी काढले.
ये दुनिया के किसी भी देश के लिए इस शिव मुद्रा का संदेश बहुत आदर्श संदेश है, भारत के लिए तो है ही है. और इसीलिए ये जो चेतना शिवाजी महाराज ने सृजित की, वो हिंदवी स्वाभिमान की संवाहक बनी और हिंदवी स्वराज के संकल्प आज वहां तक पहुंचा कि आज भारत 75 साल की आजादी के बाद वो संकल्प ले सकता है कि 100 साल जब आजादी में होंगे, हम विश्व में सर्वप्रथम होंगे, सम्मान के साथ खड़े होंगे.
शिवराय केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित नाहीत. कॅबिनेट अर्थात मंत्रिमंडळाची संकल्पना शिवरायांच्या अष्टमंडळापासून आली आहे. किल्ले रायगड कित्येक वर्षापासून स्वराज्याचं प्रतीक आहे, असं अमित शहा यांनी सांगितलं. छत्रपती शिवरायांचं कार्यकर्तृत्व आणि त्यांची स्वराज्याची कल्पना वैश्विक स्तरावरची आहे, असंही अमित शहा म्हणाले.
शिवाजी महाराज का अंतिम संदेश क्या था?
उन्होंने कहा था, स्वराज की लड़ाई कभी रुकनी नहीं चाहिए, स्वधर्म के सम्मान की लड़ाई कभी रुकनी नहीं चाहिए, स्वभाषा को अमर बनाने की लड़ाई कभी रुकनी नहीं चाहिए. और मित्रों, आज मैं कह रहा हूं कि मोदी जी के नेतृत्व में वो लड़ाई बहुत गौरव के साथ आगे बढ़े. शिवाजी महाराज का मतलब समर्पण और बलिदान है. शिवाजी महाराज का मतलब शौर्य है. शिवाजी महाराज का मतलब स्वाभिमान है और शिवाजी महाराज का मतलब स्वराज की अमर जिजीविषा है.
रायगड या पुण्यस्थळाला लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी स्मृतीस्थळ केलं. आपण आज लोकमान्यांनाही अभिवादन करतो, असं शाह म्हणाले. स्वतःला आलमगीर म्हणवणाऱ्यांची कबर स्वराज्याच्या मावळ्यांनी याच महाराष्ट्रात खणली, असं ते औरंगजेबाच्या कबरीविषयी म्हणाले. स्वराज्याची लढाई कधीही थांबता कामा नये. स्वधर्माच्या सन्मानाची आणि स्वभाषेला वैभव मिळवून देण्याची लढाई कधी थांबता कामा नये, असा संदेश शिवाजी महाराजांनी दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली ही लढाई अत्यंत सन्मानपूर्वक सुरू आहे, असं अमित शाह म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात काशी विश्वनाथ मंदिराचा जीर्णोद्धार तर झालाच, शिवाय अयोध्येत श्रीराम मंदिराची स्थापना झाली, असंही ते म्हणाले. महाराष्ट्र सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घराघरात पोचवण्याचं कार्य करत असल्याबद्दल अमित शहा यांनी समाधान व्यक्त केलं. छत्रपती शिवरायांमुळेच देशभरात भगव्याचा अंमल आला असून छत्रपती आपले दैवत आहेत, असं सांगत छत्रपतींचा प्रमाण इतिहास तयार करण्याचं काम निश्चितच राज्य सरकारकडून साकार केलं जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कार्यक्रमात दिली. नवी दिल्लीत छत्रपतींचं भव्य राष्ट्रीय स्मारक बांधण्याची मागणी आपण केंद्र सरकारकडे करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अरबी समुद्रातल्या भव्य स्मारकाच्या उभारणीचा मार्ग मोकळा व्हावा यासाठी राज्य सरकार उच्च न्यायालयात लढा देईल, असंही फडणवीस म्हणाले.
मैं आदरणीय गृह मंत्री जी से इतना ही निवेदन करना चाहता हूं कि हमारे उदयन महाराज ने जो बात कही वो बात बहुत महत्वपूर्ण है कि दिल्ली में भी छत्रपति शिवाजी महाराज का एक राष्ट्रीय स्मारक होना चाहिए. उसके लिए हम आपके पास आएंगे और आपकी मदद लेकर वहां पर उचित स्थान पर ये राष्ट्रीय स्मारक तैयार करने का हम प्रयास करेंगे.
शिवाजी महाराज किंवा इतर महापुरुषांबद्दल केलेली अपमानजनक विधानं खपवून घेतली जाणार नाहीत, असं मुख्यमंत्री म्हणाले. छत्रपतींच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत सामील करावं यासाठी आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
आपल्या छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोची हेरिटेज साईट म्हणून विश्व हेरिटेज म्हणून त्या ठिकाणी नॉमिनेट केलेला आहे. आता 18 ते 21 या कालावधीमध्ये फ्रान्समध्ये युनेस्कोच्या समोर आमचं प्रेझेंटेशन त्या ठिकाणी होणार आहे. मी आणि आशिष शेलार आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत आणि मला विश्वास आहे की आपले 12 महाराजांचे किल्ले हे आता केवळ भारताचे नाही तर विश्व वारसा म्हणून त्याला त्या ठिकाणी मोदीजींच्या पुढाकाराने एक दर्जा प्राप्त होईल.
छत्रपती शिवाजी महाराज भारतीय आरमाराचे जनक होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आता साता समुद्रापार थेट मॉरिशस आणि रशियापर्यंत पोहोचला आहे, असे गौरवोद्गार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी काढले. छत्रपती व्यक्ती नव्हेत तर विचारसरणी असून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं नसतं तर आपण गुलामगिरीत असतो, असंही ते म्हणाले.
थोरल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं नसतं तर आपण आजही गुलामीत खितपत पडलो असतो. आणि म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच आपलं सगळ्यांचं अस्तित्व टिकून आहे, हे कुणालाही विसरता येणार नाही. शिवाजी महाराज ही केवळ व्यक्ती नाही तर एक विचारसरणी होती आणि म्हणून महाराष्ट्राच्या घराघरात मनामनात शिवछत्रपती आज घर करून आहेत.
या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar उपस्थित होते. त्याचबरोबर खासदार उदयनराजे भोसले आणि शिवेंद्रराजे भोसले देखील उपस्थित होते.